डन डन. असतात ना साड्या, मस्त मस्त आहेत. हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि सुप्रिया सुरेंद्र आगसकर या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहोत शॉपिंगला मनीष मार्केट येथे. तर तिथं बघूया कुठले नवीन नवीन प्रकारच्या साड्या किंवा गाऊन्स वगैरे, छोटे मुलींचे कपडे वगैरे काय काय नवीन आलं आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, कारण की आम्ही चाललो आहोत शॉपिंग करायला. तर आता आम्ही पोचलो आहोत मुंबईला. आता बघूया कसं काय नवीन नवीन डिझाईन आल्यात का नाही साड्यांचा, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. तर आता समोरच आहे मनीष मार्केट, तर चला जाऊया. तर बघा इथं समोरच आहे मार्केट, तर चला जाऊया. त्याच मार्केटचं नाव आहे मोहता क्लोथ मार्केट, तर तिकडे जाणार आहोत आता. आज आहे संडे, त्याच्यामुळे आहे मार्केट बंद. म्हणजे संडेला येऊ नका कोणी, मार्केट बंद असतं. तर त्याच्यामुळे आम्ही आता चाललो आहोत नाखुदा मोहल्ला मार्केटमध्ये, तर तिकडे बघूया. चाललो आहोत नाखुदा मोहल्ला मार्केट. बघा मस्त आहेत, एक हजार पन्नास, नऊशे पन्नास, एक हजार पन्नास, मस्त मस्त आहे ड्रेस. तर हा बघा कितीला आहे, साडे नऊशे ना, नऊशे पन्नास. हे बघा मस्त मस्त ड्रेस आहे तिथे, मस्त मस्त या शॉप मध्ये आहेत. काय आहे दुकान तो? मी तर
ही शेक शेक आहेत ना,
हा ड्रेस
पाचशे सहाशे रुपयाची आहे.
बघा किती सुंदर सुंदर आहेत टॉय, सगळं भारी भारी आहे. त्यांनी इथे पण किती भारी आहे. आणि ही बघा कशी गन, इथं आलं नाही, गन पण मस्त आहेत.
तर इथे कपडा वगैरे भेटतं, शर्ट पीस, पॅन्ट पीस किंवा फ्रॉक वगैरे अशा प्रकारचे आहेत कपडे. आता लास्ट संडेला आलेलो तेव्हा मार्केट बंद होतं, आता सॅटर्डे तर चालू आहे, तर बघूया कसं काय आहे. त्याला जिपे गेलता ना मला म्हणून इथं आले आहे शीतल, काव्या, निकिता आणि न्यू आणि हे पुढे आहेत. मस्त मस्त आहेत आणि कमी प्राइस मध्ये सुद्धा आहेत. अठराशे रुपये इकडे आहे. येत आहे, मस्त आहे. दाखव न्यू.
मस्त वाटतंय.
खूप सुंदर असा ड्रेस आहे, नवीन डिझाईन जॅकेट आणि खूप मस्त प्राइस मध्ये. काव्याला पण हाच पसंत आलेला आहे. <laughs> आवडलं का? Done done done.
तो बघा.
खूप सुंदर अशी साडी आहे आणि कलर तीन आहेत. आता शीतल नेसतंय, वेअर केलंय, मस्त आहे.
यो कलर पण वाटते का यो?
किती सुंदर साडी, तीन हजार दोनशे ला भारी आहे. मस्त आहे ना? हे बघा डिझाईन किती भारी मस्त ना साड्या.
साड्या इथे मस्त आहेत.
हम्म होलसेल मार्केट. तर इकडे छोट्या मुलांचे कपडे बघूया कसे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.